मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे, HSRP number plate बसवण्याची अंतिम दिनांक होती 30 नोव्हेंबर, मुदत संपलेली आहे. आज आहे 1 डिसेंबर आणि आता आपल्याला HSRP number plate बसवता येईल का, दंड किती लागू शकतो, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पहा, आपल्याला जर माहितीच आहे की HSRP number plate 30 नोव्हेंबरपर्यंत बुकिंग करता येत होतं आणि 30 नोव्हेंबरनंतर काय प्रोसेस असणार आहे, त्याचबरोबर दंड किती लागू शकतो याची आता आपण अपडेट घेणार आहोत. पहा, सरकारकडून एक परिपत्रक देण्यात आलेलं होतं. या परिपत्रकात नमूद आहे, हे परिपत्रक होतं 14 ऑगस्ट 2025 रोजीचं आणि या परिपत्रकानुसार पहा, आपल्याला आता पहा 30 नोव्हेंबर म्हणजेच कालपर्यंत मुदतवाढ होती आणि त्यानंतर 1/12/2025 पासून उच्च सुरक्षा नोंदणी म्हणजेच HSRP न बसविणाऱ्या वाहनावर वायुवेग पथकाद्वारे कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं सुद्धा या पत्रकामध्ये नमूद केलेलं आहे. पहा, दिनांक 30/11/2000 पर्यंत HSRP बसवण्यासाठी पुढील अपॉइंटमेंट मिळालेल्या वाहन मालकावर कोणतीही कारवाई करण्यात येणार नाही. म्हणजे 30/11 च्या आत आपण जर ऑनलाईन बुकिंग केला असाल आणि तुम्हाला 30/11 नंतरची जर अपॉइंटमेंट डेट भेटली असेल तर तुमच्यावर कारवाई होणार नाही. आणि 30/11 नंतर म्हणजे आजपासून जर तुम्ही ऑनलाईन बुकिंग केला असाल आणि कुठे सापडला असाल तर तुम्हाला कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे पहा, ज्यांची HSRP number plate नाही, पुढील अपडेट येईपर्यंत आपण वाहनं चालवू नका जोपर्यंत तुमची HSRP number plate बसवत नाही तोपर्यंत. आता पहा, यामध्ये माहितीसुद्धा आहे. पहा पुढील माहिती, HSRP न बसविणाऱ्या वाहन मालकांचे वाहन हस्तांतरण, कर्जबोजा चढविणे, कर्जबोजा उतरवणे इत्यादी कामावर आधीच निर्बंध लागू करण्यात आले आहेत. यापुढे HSRP न बसविलेल्या वाहन मालकांच्या वाहनांची पुनर्नोंदणी, वाहनात बदल करणे, वाहन नूतनीकरण इत्यादी सर्व कामे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण वगळून थांबविण्यात येतील. पहा, सर्व कागदपत्र जे काही आहे तुमचं ते थांबवण्यात येणार आहे. तसेच वायुवेग पथकामार्फत वाहन तपासणीमध्ये जप्त केलेल्या वाहनांना HSRP लावल्याशिवाय सोडण्यात येणार नाही. म्हणजे HSRP लावल्याशिवाय तुमची गाडी सोडण्यात येणार नाही, जप्त केलेली गाडी. पहा, तर हा होता जो काही परिपत्रक होतं 14/8/2025 रोजीचं, त्यानुसार ही माहिती आहे. आता मुदतवाढ देतील का हे पाहणं गरजेचं आहे. पाहूयात आज किंवा उद्या अपडेट येईल की HSRP number plate न बसवणाऱ्यावरती आणखीन कोणती कारवाई करण्यात येईल का. पहा, जर तुम्हाला सापडला तर तुमच्यावरती 1000 रुपये सुद्धा दंड आकारले जाणार आहे आणि दुसऱ्या वेळेस सापडला तर 10,000 रुपये दंड आकारले जाऊ शकतो अशी सुद्धा माहिती मिळालेली आहे. त्यामुळे पहा, HSRP साठी ऑनलाईन बुकिंग करा. यासाठीचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. हा व्हिडिओ सप्ताह इथे येऊन जाईल. त्यानुसार तुम्ही HSRP number plate booking करा आणि HSRP number plate बसविल्यानंतर तुम्ही वाहन चालवा. हा आपल्या माध्यमातून तुम्हाला सुरक्षित मार्ग आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.